आणि 12 वाजले हे सांगून गेला, असं म्हणायचं आहे तुला. अब चलो ऑल ऑफ you, 12 वाजलेले आहेत, भरपूर वेळ झाला. मी लवकर झोपते, कारण नंतर ह्या निहारिका त्रास देते खूप. निहारिकाला बरं नाही आहे, त्यामुळे. चू लाईव्ह केटे भाला किंचू अनाया माना नका रा अभंड्रा लाइव, इसका मतलब है तेरा लाइव बहुत अच्छा है, दूसरों का गंदा है. नो नो नो, दूसरों का गंदा कैसे होगा भाई? <coughs> चला पटापट लाईक करा. दोन तीन लोकांनी ठोका लाईक. काय प्रकार हे? हाय रे दिदू, हाय रोशन्ना. ऋषी तुषार, हो मग बेजार करून सोडतात. <laughs> शेतकरी दादा म्हणतात असे नाही. ओके. नमस्कार ताई, जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र चेतन दादा. फॅक्ट विथ डिपेंड्रा प्रणाम. बाहेरून ताई. तुषार दादा म्हणतात वाजले की 12, लाईव्ह बंद करून ठेवा. <laughs> शेतकरी ब्रँड नमस्कार म्हणतात लक्ष्मण दादा. तुषार दादा गुड नाईट. राधा म्हणते सँडी लाईक के लिए कुछ भी करते हैं दीदी. हाँ, ऐसा कुछ नहीं है भाई. <laughs> इसमें पण खूप रिस्क है बाबा. तर तुझ्या तुरूपेक्षा बेस्ट काही नाही आहे ना तुझ्यासाठी. रोशन दादा गुड नाईट म्हणते राधा. फॅक्ट विथ डिपेंड, हर हर महादेव, हर हर महादेव. सँडी सोनू म्हणतात तू स्क्रोल करके अभी देख ले. हाँ, वो तो है भाई, डबल लाईक होत नाही. ओके, गुड नाईट राधाताई. सँडी सोनू, मी झूठ बोल रहा हूँ तो. ओके, बाय अरुंधती, शुभरात्री. लक्ष्मण दादा म्हणतात तुषार दादा डाकिनीचे स्वप्न बघ. काय या, जाऊ दे ते, <laughs> आठवण नका काढू रे 2-3 दिवस. रोशन दादा गुड नाईट. राधा म्हणतोय जेवण केलं का दिदू? नाही रे, व्हायचंच आहे. जय माता दी. लक्ष्मण दादा नमस्कार. सोयाबीन दादा म्हणतात भांडणं खूप होते बाबा इथे, भांडणं. <laughs> मी शांतपणे झोपतो राधाताई, भूत पिशाच स्वप्नात येत नाहीत माझ्या. हनुमान चालीसा म्हणून झोपतात ते. सँडी सोनू दीदी, मेरी बहन की मैरिज है जनवरी 19 में. हो, अच्छा है. लग्नाला किती वर्ष झाले कांबळे दादा? झाले 6 वर्ष. ठोका लाईक. दिदू, आई गेली आहे नांदगावला, ते शिवपुराणला, पप्पा गेले कुबेरला. आणि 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 अरे भो, काही विचारू नको.
झालं अरमान दादा? नाही झालं जेवण. श्याम दादा जी, लोगों को क्या भाभी जी, तू आएगी तो मेरे को अच्छा लगेगा. कहाँ पे तू दीदी? उड़ीसा आएगी ना? जी, आ जाऊंगी, आपने बुलाया तो. ये रूप है क्यों झलका. तू तुझगर दादा, भेटू 11लाच उद्या, same place, same live. Bye ताई, गुड नाईट. घ्या जेवण करून लवकर. हा ना दादा, जेवते. आ आ चलो, all of you good night. Niharika झोपली आहे, रडत आहे. हम्म. हम्म, हम्म. तिची चॉकी पडून जाते तिच्या हातातून. हा, हे इथंच आहे, हे घे. मग तिला झोपीत आहे, तिच्या चॉकलेटची आठवण येते. कुठे गेली, कुठे गेली, त्या चॉकलेटसाठी ओरडत आहे. आणि काय नाही, ती पण गेली तिच्या घरी. काल आणि मला काय ती आवडत नाही, मी तिला नाही बोललो. ओके. ओ खरं का? लाईव्हवाले जाते मी. चांगले नाईट, गुड नाईट म्हण ग. चलो, all of you good night. Sorry soybean दादा, आज तुझी तुरू नाही आली, त्यासाठी माफी असावी. शेतकरी दादा, जेवलात का? हो खरंच. ओके, मान लिया हमने. बाय ताई, शुभरात्री, आराम करताय. हा, नक्कीच दादा, शुभरात्री सर्वांना, शुभरात्री. तू आएगी ना? शुअर. हाँ, आऊगी भाई. <coughs> हे आहे SK, SK मी आता.